तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानी आणि तो किल्ला आहे शिवनेरी किल्ला. आम्ही या किल्ल्यावर जाण्यासाठी रात्रीच निघालो होतो, ते पण नारळ फोडून आणि गाऱ्हाणं घालून. बाईकवरून जाताना आम्ही एकमेकांच्या मागेच होतो, यामुळे आम्ही कुठं हरू नये. मधी मधी बारीक पाऊस पण येत जात होता, तो रिमझिमत होता. सकाळी हिरवगार शेतातून जाताना मजाच वेगळी होती. गावातून वाटा काढताना एक वेगळीच मजा होती. वाहणारी नदी बघताना एक शांतता वाटत होती. ते पांढरसर धुकं, हलकासा गारवा, गाडी चालवताना तर वेगळीच मजा होती. ती तर शब्दात पण मांडता येणार नाही आम्हाला. मग आमचा प्रवास चालू झाला माळशेज घाटातून. तो तर अलगच अनुभव होता. एक क्षणी असं वाटलं स्वर्गातच आलो. घाट पार करून आम्ही पोचलो शिवजन्मभूमी जुन्नरला. जुन्नरच्या प्रवेशद्वारातच शहाजीराजांचे नाव होते आणि तिकडच्या मुख्य चौकात राजांची एक भली मोठी मूर्ती होती, ती पण मधोमधच. तर गडावर जाण्याआधी आम्हाला एक दत्त मंदिर दिसलं आणि आम्ही त्याला भेट दिली. किल्ल्याच्या पायथ्याशी ते प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्या जमा करून येत होत्या. ती एक चांगली मोहीम आहे. ही आहे किल्ल्याची माहिती, पाहिजे तर तुम्ही वाचू शकता पॉज करून. मग आम्ही किल्ला चढायला सुरुवात केली. तसं पायऱ्यांची वाट असल्यामुळे किल्ला सर करायला खूप सोपा जात होता. मग आला किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार. तिथं आम्हाला खारुताई पण दिसली. मग आमचा एक मित्र खूपच पुढं पुढं करत होता, त्याला आम्ही शूट पण केलं आहे. बाजूला हिरवीगार झाडी होती. मग आम्ही पोचलो गणेश दरवाजापर्यंत. तो दरवाजा पार करून आम्ही पोचलो शिवाई देवीच्या मंदिरात.
त्या देवीच्या नावावरून शिवरायांचं नाव ठेवलं होतं. जसं आम्ही किल्ल्याच्या टोकावर पोचलो, तिथं आम्हाला मासाहेब जिजामाता आणि बालशिवबाचं मंदिरसारखी जागा दिसली. मग आम्हाला बादामी टाके दिसले. ते भव्य दिव्य होते. याच जागी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला. चालताना आम्हाला स्वच्छ पाण्याच्या टाक्या पण दिसल्या. त्यांच्यावर पालापाचोळा जाऊ नये म्हणून त्यावर जाळी पण लावली होती. खाली उतरताना आम्हाला शिवकालीन तिथं धान्य ठेवले जायचे, तो धान्यसाठ्याची जागा पण दिसली. अशा प्रकारे आम्ही परतीचा प्रवास चालू केला.